भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
लोकराज्य बांधकाम कामगार संघर्ष समिती वाशिमने 7 मार्च 2024 रोजी विविध मागण्यांसाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून शेख सईद शेख हमजा यांनी सरकार आणि प्रशासन यांच्यावर प्रचंड असंतोष व्यक्त केला. सरकार सर्वसामान्य व्यक्तीसाठी यांच्या उत्कर्षासाठी अनेक योजना बनविते, परंतु त्या योजनांचा अंमलबजावणी प्रशासनाद्वारे वास्तविक केल्या जात नाही. सरकारच्या योजनांनी वास्तविक अंमलबजावणी झाली तर सर्वसामान्य लोकांना मोर्चा, धरणे आंदोलन करण्याची आवश्यकता नाही.
बांधकाम कामगारांची नोंद साईटवरच झाली पाहिजे.
साईटवरच झाली पाहिजे, साईटवरच झाली पाहिजे.
नमस्कार, खबर SNS मध्ये स्वागत आहे. आज वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोक स्वराज्य बांधकाम कामगार संघर्ष समिती जिल्हा वाशिमच्या वतीने बांधकाम कामगारांचा महामोर्चा, बेमुदत सत्याग्रह असा मोर्चा निघालेला आहे. तर या मोर्चा कशासाठी आहे हे त्यांच्याकडून आपण त्यांचे जे नेतृत्व करणारे जे व्यक्ती आहेत शेख सईद यांच्यासोबत आपण बातचीत करून त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय मागणी आहेत प्रमुख? पहिले तर खबर SNS मध्ये आपलं स्वागत आहे. आज मुख्यतः आपण या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहात, तर नेमक्या कशासाठी मोर्चा काढलेला आपण?
सर, मागील काही दिवसापासून आम्ही सतत जे अस्थायी नाका बांधकाम कामगार आहे त्यांच्यासाठी जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवकांना देण्याचा आदेश आहे आणि त्याचा GR सुद्धा आहे, पण वाशिम जिल्ह्यामध्ये कोणताही ग्रामसेवक बांधकाम कामगारांना 90 दिवसाचा बांधकाम तसा प्रमाणपत्र देत नाही.
थोडं जोराने सांगा.
त्याच्यामुळे अशा अस्थायी नाका बांधकाम कामगारांची नोंद या मंडळामध्ये राखळलेली आहे. आणि जर या अस्थायी नाका बांधकाम कामगारांची नोंद राखळलेली आहे, जर एखादा अपघात झाला तर या अपघातग्रस्त माणसाच्या वारसाले या मंडळातून 5 लाख रुपये क्लेम इन्शुरन्स भेटते. त्याच्यानंतर अंत्यविधीसाठी 10,000 रुपये भेटतात. त्याच्यानंतर त्याच्या वारसाला 24,000 रुपये वर्षाकाठी भेटतात त्या मंडळामध्ये नोंदणी झाल्यानंतर. पण आज दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे का सगळ्यात कमी हा वाशिम जिल्हा अतिमागास जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी नोंदणी फक्त 10,000 बांधकाम कामगारांची नोंद झालेली आहे. आपल्या जवळ इथं हिंगोली जिल्ह्यामध्ये 1 लाख बांधकाम कामगारांची नोंद झालेली आहे. आणि या बांधकाम कामगारांच्या मागण्याबद्दल या इथलची व्यवस्था एकदम निद्र अवस्थेत झोपलेली आहे. म्हणून आज या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या निद्र व्यवस्थेत झोपलेली व्यवस्थेला जागा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आणि या मोर्चाच्या आज आमच्या ज्या मोर्चाच्या मागण्या आहेत त्या मोर्चाच्या मागण्यासंदर्भात आमच्या इथल्या कलेक्टर साहेबांना आम्ही चर्चा करणार आहोत. याच्यानंतर सुद्धा आमच्या चर्चावर कोणती अंमलबजावणी नाही झाली तर आम्ही इथं बेमुद्दत सत्याग्रह करणार आहोत. जोपर्यंत या अस्थायी नाका बांधकाम कामगारांना 90 दिवसाचा प्रमाणपत्र भेटत नाही, तो जोपर्यंत त्यांना आदेश दिला जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. कारण चंद्रपूरचे जे कलेक्टर आहे त्यांनी आदेश काढलेला आहे, जो ग्रामसेवक बांधकाम कामगारांना 90 दिवसाचा प्रमाणपत्र देणार नाही अशा बांधकाम कामगारावर गुन्हा दाखल करा म्हणून असं पत्र दिलेलं आहे आणि तो पत्र सुद्धा आमच्याजवळ अवेलेबल आहे.
तर वाशिम जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आहे. या आकांक्षी जिल्ह्यामध्ये कामगारांसाठी ज्या योजना आहेत त्या योजना सरकार बनवते, परंतु प्रशासकीय अधिकारी अंमलबजावणी करत नाही असं मला वाटते का?
बिलकुल, कारण या जिल्ह्यामध्ये या कार्यालयामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार, कोणतीही योजना बांधकाम कामगारांना वाटायची असेल तर अर्ध्यात आम्ही अर्ध्यात तुम्ही अशी व्यवस्था सगळी चालू आहे. आणि हा वाशिम जिल्ह्याचा कामगार कार्यालय पूर्ण दलालानं मापलेला आहे. आमची अशी सरकार या साहेबासोबत विनंती आहे, कलेक्टर साहेबासोबत, का या दलालांना तुम्ही बाजूले सारा आणि खऱ्या बांधकाम कामगारांना या मंडळामध्ये 29 योजना आहे, त्या 29 योजनेचा पूर्ण लाभ भेटला पाहिजे. मागील 3 वर्षापासून या मंडळामध्ये जे बांधकाम कामगारांनी त्यांच्या लेकराचे स्कॉलरशिपचे अर्ज केलेले आहे ते अर्ज पूर्णतः पेंडिंग आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास 6 तालुके आहेत, 6 तालुक्यातील 6 नोंदणी अधिकारी दिलेले आहे, परंतु आजही एकही हा नोंदणी अधिकारी इमान एतबारे या बांधकाम कामगारांचं काम करत नाही. तो अर्ज त्रुटीत टाकते. तसा कायद्यानं आणि या मंडळानं निर्देश दिलेला आहे का तुम्ही त्रुटीत टाकू नका, तुम्ही त्यांना मेसेज पाठवा, काय त्याच्या अर्जामध्ये त्रुटी आहे त्याला मेसेज टाका आणि त्या मेसेजद्वारे तुम्ही त्याला कळवा. पण जास्तीत जास्त वाशिम जिल्ह्यामध्ये हे रिजेक्ट मारण्याचे प्रकार कामगार कार्यालयातून घडत आहे आणि याच्यामुळे त्यांना जेव्हा त्याचा फॉर्म रिजेक्ट मारतो तेव्हा त्याला पुन्हा CSC सेंटरवर जावं लागतो आणि CSC सेंटरवाला पुन्हा त्याच्याकडून 250 ते 300 रुपये देते आणि पुन्हा पुन्हा हेच काम त्याला करावं लागते. आणि अशा या व्यवस्था.